नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाडीचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण की बैलगाडीचे सर्व अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, आज मोजे विंग येथे श्री हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त भव्य ओपन बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली आहे. तर त्या मैदानात पहिले क्रमांक आहे एक शाईन गाडी. तर मित्रांनो, या मैदानामध्ये सर्व नामांकित नंदी आले आहेत, जसे की सुंदर, महिब्या, मथुर, आपला दुसरा सुंदर म्हणजे निंबाळकरांचा सुंदर. तर मित्रांनो, आज या मैदानामध्ये निंबाळकर सरांचा सुंदर आणि मथुर ही जोडी एकत्र पळणार आहे. तर मित्रांनो, आज त्यांचा गट आणि तास क्रमांक काय आहे ते आपण बघूया व कोणत्या गटात पळणार आहेत. तर मित्रांनो, आज मथुर आणि सुंदर गट क्रमांक चार तास क्रमांक तीनवर पळणार आहेत. तर मित्रांनो, बघूया ही गाडी कशी पळते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.